इन्व्हर्टर आहे, इन्व्हर्टर.
आहे का नाही?
हा
झाडं वाढल्यावर अजून भारी वाटत.
हा हॅलो हॅलो.
आता सुद्धा गरमी वाटते ना झाडं नसल्यावर.
हा झालं चालेल जेवणाला लोक यायला लागली एक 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 वरचे वर.
दोन महिने तीन महिन्याची तर आहे अं, मुलगी आणि तो येतच थोड्या थोड्या दिवसांनी.
आमच्या पोटात सुद्धा होतं आणि हातात सुद्धा होतं.
होतं मग. आता तुम्हाला बोलवाय आलोय की मी, आमंत्रण द्यायला आलोय की नवीन नाव ठेवायचं, बारशाचं आमंत्रण द्यायला आलोय.
शूटिंगच्या टायमाला कार्यक्रमाला आला ना.
काय प्यायची वगैरे सोय?
ह्यांना द्या की एक बेर खंबा आणून दे दोघांना एक एक
होय, तसं ना काय.
का हो, प्यायची सोय?
प्यायची सोय. अजून जा रे, तुला सांगितलं सोय कर.
सांगितलेली सोय कर. होय? सांगितलेली सोय कर. तुझे दोन फोक घेतलेत ना, ते घे आणि घे याला साईडला.
ती मागच्या पत्र्याच्या रूम मध्ये घेऊन जा ह्यांना सगळ्यांना.
खुशी कुठे आहे?
ओ ताई,
म्हणजे काय
लेफ्ट आणले की लेफ्ट आणले
गिफ्ट जर पटलं तर जेवायला द्या त्यांना.
काय?
हे आम्ही गिफ्टच लावणार नाही तोपर्यंत.
जेवणच नाही मग.
हा जाऊ दे जाऊ दे मग.
गिफ्ट जर पटलं तर ते जेवाय हो.
बघा हे माणसं भांडायला बघा आम्हाला.
हा
अगोदर गिफ्ट मग जेवण. म्हणजे आम्हाला कळते काय काय वाढायचं ते.
काय काय वाढायचं.
बघा कशी भांडायला लागली.
असतं आमच्याकडे.
अजून कोण आलं का भांडायला? या वहिनी,
चांगलं गिफ्ट तेवढं चांगलं जेवण.
या.
ये जरा ये.
दुसरं कुणाला गिफ्ट मागायचं नाही हो, ह्या माणसाला आणि सोमा भाऊजीला.
हा.
दोन माणसाला चिंगूट.
दोन माणसं त्यांना त्याशिवाय जेवण नाही.
ही आमचं भाऊ लय गरीब आहे.
आणि आम्हाला
तुम्हाला काय पोट भरून अजून.
हो पाटील ऐका.
आणली का?
ही पाणी बाटली द्यायला.
आणली का नाही? का हा बाळा?
सगळं तिथं भरून ठेवल्यात, काय प्यायचं ते प्या.
तुम्हाला इथं जेवायला देऊ ते देऊ, अजून गबाळ बांधून पण देऊ.
बघा.
भाऊ आहे त्यांचा, तुम्ही आहे का नाही?
भाऊ कुणाचा आहे होय?
जेवायला.
सगळे भाव जायते पण ब- काय काय भाव चांगले ते काय काय
कोड आहे ते.
कोड आहे.
असं म्हणे की, असं कशाला?
असं म्हणा की.
अरे
हा, तू तू बी आला त्याच्यात, तुम्ही बी आलेत आले तुम्ही तुम्ही.
काय
चांगलं झालं का कडू मध्ये आला तर काय माहिती.
बघा की आता ह्यांना जोडून घेतलं.
वडून नाही गेलं. कुठे गेले तेवढे वेळ?
हे आमचे सगळे पाचवी ते सातवीचे सगळे झेड झेडपीचे मित्र आहेत.
चल इकडे. चल.
उशी हसकी नको, हसायचं नाही मला. दे की, दे की थोडं, दे की थोडं, दे की.
तेवढंच असतंय, काय असतं दुसरं?
अयो. खाऊ खाऊ.
हे हे पण रील चालू आहे.
राम राम.
करडे.
नमस्ते.
नमस्ते.
मग काय झालं?
करडे.
मस्त.
कधी आले तुम्ही?
आता सकाळी आलोय. जेवण झालं का?
नाही, आता चालू आम्ही.
होय.
हा, हा.
जेवण जेवण करा.
जेवण करा की तुम्ही पण.
आम्ही दुपारीच केलं जेवण.
आता जाताना जेवण करा की.
आता पोट भरलेले खाऊ घालतात.
होय.
गाणे हे असते त्यांची गाणे.
येऊ मम्मी कुठे बाबू? मम्मी मम्मी
नाही नाही नाही.
चला मम्मी कुठे जाऊ.
हे आमच्या घरचे.
काय साहेब, ओळखलं का नाही?
नाही.
अरे लष्कर.
Person walks one hundred fifty million steps in a lifetime.
आम्ही पण खाणार नाही चाळीस.
बघितलंय का?
But how do you go somewhere new? I'm talking about those first steps, next steps, even missteps.
काय खायचं तुला?
Let's keep walking.
हा, ग्रुपला एक जण आहे की आपण दोघंच आहे फक्त.
आव हातच यायला मध्ये.
कुठे गेली काय माहिती?
चाहिए flawless underarms घर पे.
उलटा धरा की मग कॅमेरा.
बस झालं की.
काय मला माहिती, माझं तर माझ्याकडे. ए, इकडे विषय.
या या काय साडूभाऊनी मंडप टाकलाय, काय घर बा घर.
अयो, गणेश शिंदे, योगिता शिंदे आणि हर साडभाऊ का चकला का काय यार, कशाचं जेवण खायला मिळतंय? वास्तुक शांती का धावा साडभाऊ.
आलं होतं आज.
झाड उठली का म्हणजे आई हार काय नावाला तुमच्या लावला या?
ती नावाला नाही, घराला लावलंय.
इकडे इकडे आपल्या नावाला हार घातलाय कोणतरी. काय तुझ्या आईला वरचा. अहो त्यांना म्हणलं गेटला हार बांधा, तर त्याने माझ्या नावाला बांधलाय वय.
मला वाटलं साडोबा जेवायच्या आधी मी याला बिला काय.
अरे त्याच्या आईला काय बोल.
थांबा थांबा आता वाढ.
आयटमचं नाव घेतलं तुम्ही.
ब्लॉगवाले कॅमेऱ्याच्या मागे या. कोणाला.